Maitreya Buddha Vihar येथे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. शासनाच्या 100 दिवस कृती आराखडा अंतर्गत श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर यांच्यामार्फत आज रोजी आरोग्य तपासणी शिबिर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिर भारतीय बौद्ध महासभा यांच्यामार्फत कुमठा नाका येथील मैत्रेय बुद्ध विहार येथे आयोजित करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात स्तन कर्करोग, लठ्ठपणा, डोळे, थायरॉइड, शुगर, उंची, वजन, रक्तदाब इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील डॉक्टर औदुंबर मस्के, डॉक्टर पायल संयम, डॉक्टर ऐश्वर्या बस्तावडे, डॉक्टर मुकेश बागुल, डॉक्टर प्रज्ञेश तळोले, डॉक्टर आकांक्षा पालिवाल, डॉक्टर शयाना माराक, doctor Sapna Jakhar, doctor Suchitra Chavan, doctor Vaishnavi Deshmukh, doctor Dinesh Vadlakonda, Abdul Kazi, Raju Mane यांच्या टीमने शिबिरात तपासण्या केलेल्या व ज्यांना शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे त्यांना मोफत उपचारासाठी सर्वोपचार रुग्णालयात जाऊन उपचार घेण्याचा सल्ला देखील याप्रसंगी देण्यात आला. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेच्या नंदा काटे, निर्मला कांबळे, धर्मरक्षिता कांबळे, शारदा गजभिये, अण्णासाहेब वाघमारे, आशाताई शिवशरण व मैत्रेय बुद्धविहारच्या सुलभा जगझाप, रेणुका चलवादी तसेच संजय नगर कुमठा नाका परिसरातील सर्व महिलांनी परिश्रम घेतले.